पाकिस्तानचा लष्करी तळ आणि दहशतवादी तळ हा उद्ध्वस्त करण्यात आलाय. पाकिस्तानी लष्कराचा ड्रोन लॉन्च करण्याचा तळ, ज्या ड्रोनमधून पाकिस्तान भारतावर हल्ले करत होता तो ड्रोन लॉन्च करण्याचा तळ देखील बेचिराख करण्यात आलाय. भारतीय आर्मीनं पाकिस्तानी लष्कराला हा एक मोठा दणका दिलेला आहे.
अगदी पाकिस्तानला पुन्हा एकदा भारताचा हा मोठा दणका, कारण लष्कराचा तळ उद्ध्वस्त करण्यात आला ज्याच्या माध्यमातून वारंवार ड्रोन लॉन्च केले जात होते. जसं आपल्याला माहिती आहे प्रज्ञा, आतापर्यंत गेल्या 2-3 दिवसामध्ये वारंवार जवळपास 50 ते 100 या घरामध्ये हा आकडा आहे की जे ड्रोन भारतीय सैन्य दलानं उद्ध्वस्त केलेले आहेत पाकिस्तानचे.
हो,
आणि पुन्हा आता भारताच्या सैन्य दलाचं हे एक मोठं पाऊल, ही एक मोठी कामगिरी आपण म्हणू शकतो की लष्करी तळ आणि दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यामध्ये, म्हणजे ज्याच्या विरोधामध्ये ज्या मोटिव्हने आपण ही लढाई पुढे घेऊन चाललेलो आहोत तेच करण्याचा भारताचा हा एक प्रयत्न आणि आणखी एक पाऊल पुढे.
बरोबर आहे. त्यामुळे रात्रीच्या अंधारात ज्यावेळी पाकिस्तान शेकडोंच्या संख्येनं भारताच्या सीमावर्ती भागामध्ये ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न करतोय, त्या ड्रोन हल्ल्यांचं जे उगमस्थान आहे म्हणजे लॉन्च करण्याचा जो तळ आहे तोच भारताकडून बेचिराख करण्यात आलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानी सैन्याला हा एक मोठा धक्का मानला जातोय. भारतीय आर्मीनं पाकिस्तानी लष्कराला मोठा दणका दिलाय. यामिनी, एकीकडे एअरबेस नष्ट केले जात आहेत, पाकिस्तानचे एअरबेसचं मोठं नुकसान केलं जात आहे, ज्या धावपट्ट्या आहेत त्या बेचिराख केल्या जात आहेत आणि ड्रोन लॉन्च करण्याचा जो तळ आहे तो देखील भारतीय आर्मीनं आता नष्ट केलेला आहे. कारण का ड्रोन हे एक महत्त्वाचं एक प्रभावी शस्त्र पाकिस्तानकडून भारताविरोधात वापरलं जात होतं आणि ते ड्रोन ध्वस्त करण्यामध्ये एक मोठी ताकद भारताला लावावी लागत होती, पण तो ड्रोन लॉन्च करण्याचा तळ भारतानं उद्ध्वस्त केलाय.
अगदी या संदर्भामध्ये आपण बघूयात की पाकिस्तानकडून वारंवार जसं आपण म्हणतोय हे ड्रोनच्या हल्ल्याचे प्रयत्न, मात्र हे सगळे प्रयत्न आतापर्यंत आपण हाणून पाडलेले आहेत. आणि या सगळ्या विषयांवरती निवृत्त लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे यांनी सविस्तरपणे याविषयीची माहिती सुद्धा दिलेली आहे. आपण बघूयात ते नेमकं काय म्हणाले आहेत.
पाकिस्तानच्या या कुरापतीला काय म्हणाला?
नक्कीच पाकिस्तानच्या या कुरापती सुरूच आहेत. म्हणजे त्यांची अर्थव्यवस्था, त्यांच्या एकूणच अंतर्गत स्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर त्या प्रश्नांकडे लक्ष देण्याच्या ऐवजी पाकिस्तान जो आहे भारताविरुद्धच कशा प्रकारे कुरघोड्या करता येईल हे आपण मागच्या काही दिवसांमध्ये पाहतोय आणि तसाच त्याचा प्रयत्न राहिलेला आहे. कालच्या रात्री सुद्धा ज्या प्रकारच्या आपल्याला बातम्या येत आहेत त्याच्यानुसार ड्रोन हल्ल्यांच्या माध्यमातून, मिसाईल हल्ल्याच्या माध्यमातून भारताच्या हद्दीमध्ये शिरून वेगवेगळ्या प्रकारच्या टार्गेट्सला त्यांनी हिट करण्याचा प्रयत्न केला आणि दुर्दैव असं आहे की सामान्य नागरिकांना सुद्धा तो त्या ठिकाणी हिट करतो, त्यांना टार्गेट करतो. भारत सुद्धा जो आहे याला जशास तसं उत्तर देण्यासाठी सक्षम आहे, तशा प्रकारच्या काही कारवाई त्या ठिकाणी होत आहेत. पण पाकिस्ताननं जे आहे कुठेतरी थांबवणं आवश्यक आहे. पाकिस्तान जर हे थांबवत नसेल तर आंतरराष्ट्रीय जगतानं सुद्धा मानवताच्या विरुद्ध, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय नियमांच्या विरुद्ध सामान्य नागरिकांना टार्गेट करण्याचं, कमर्शियल एअरलाईन्सच्या मागे लपून ड्रोन हल्ले करण्याचं पाकिस्तानचं जे धोरण आहे त्याला उघडं पाडण्याचं आणि त्याकडे लक्ष देण्याचं खऱ्या अर्थानं गरज निर्माण झालेली आहे.
काल फतेह मिसाल जे त्याच्यातून हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती भारताने हवेतच या ठिकाणी उडवून पण लावली.
नक्कीच पाकिस्तानला जे आहे इराणसारखं राष्ट्र हे मदत करत आलेलं आहे आणि इराणच्या बनावटीची ही फतेह मिसाईल आहे. एक अत्याधुनिक अशा प्रकारची ही मिसाईल, अशा प्रकारचं एक क्षेपणास्त्र हे मानलं जातं. मुळात जे आहे हायपरसोनिक मिसाईल आहे. पाकिस्ताननं ही मिसाईल जर भारतामध्ये त्या ठिकाणी दागली असेल तर भारताच्या शहरांना टार्गेट करण्याचा त्याचा डाव त्या ठिकाणी असू शकतो. एवढी फास्ट जरी स्पीड असली तरी त्याच्या ट्रॅकमध्ये असताना जर गरज पडली तर त्याला त्याची दिशा सुद्धा बदलता येऊ शकते. म्हणजे नक्कीच ही फतेह मिसाईल घातक आहे. भारताची जी एअर डिफेन्स सिस्टम होती, ज्यामध्ये मध्यभागी S-400 Triumph सारखी एअर डिफेन्स सिस्टम आहे, त्याच्या सोबतीला भारतीय बनावटीची आकाश मिसाईल डिफेन्स सिस्टम आहे. यांनी जे आहे पुरता बंदोबस्त या हायपरसोनिक मिसाईलचा सुद्धा केला आणि ज्या बातम्या आलेल्या आहेत त्याच्यानुसार फतेह मिसाईल जरी पाकिस्ताननं भारताच्या विरुद्ध दागली असली तरी त्याला न्यूट्रलाइज करण्यामध्ये भारतानं पूर्णतः यश मिळवलेलं.